नमस्कार मित्रांनो, मी राजेश चौधरी, माझी शेती यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आणि हा माझा टोमॅटोचा 2 एकरचा प्लॉट आहे. साधारणतः 6 जुलैला आपण याची लागवड केलेली होती. आत्तापर्यंत 50 ते 55 दिवसांचा प्लॉट झालेला आहे. आणि मित्रांनो, आपण सध्या जी मार्केट रेंज चालू आहे 300, 350, साधारणतः खूप झालं तर 400 रुपयापर्यंत आपल्या टोमॅटोचे रेट भेटत आहे. तर याच्यानंतर अजून भरपूर माल आपल्या निघणार आहेत आणि रेट कमी होण्याचे खूप चान्सेस राहते अशामध्ये. तर आपण दरवर्षी टोमॅटोची लागवड करत असतो आणि टोमॅटोच्याच भरोश्यावर न राहता आपण टोमॅटोमध्ये देखील आंतरपीक करत असतो. साधारणतः 10 ते 15 दिवसामध्ये हा प्लॉट चालू होईल आणि टोमॅटोचे फळ संपल्यानंतर आपल्याला लगेचच त्यामध्ये दुसरं उत्पन्न चालू होईल असं आपण पिकाचं नियोजन करतो. तर यामध्ये आपण कमी खर्चामध्ये काय करता येईल तर याचं आपण नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, आपण टोमॅटोमध्ये आंतरपीक म्हणून कारल्याची लागवड केलेली आहे. तर साधारणतः टोमॅटोचा प्लॉट 15 ते 20 दिवसांचा असताना आपण टोमॅटोच्या प्रत्येक 5 फुटावरती कारल्याची लागवड केलेली आहे. साधारण आपण तुम्ही बघू शकता आपलं 8.5 फुटाची गल्ली आहे आणि त्याच्यावरती जसे द्राक्ष बागेचा बेड असतो तसं एक बेड मारून त्याच्यावरती झिगझॅग पद्धतीने टोमॅटोची लागवड केलेली आहे. बेडवरती दोन्ही बाजूने आपण टोमॅटोची लागवड केली. त्याच्यानंतर मध्ये स्पेस आहे, त्यामध्ये आपण ट्रॅक्टरनेच पावडर मारत असतो आणि वरती द्राक्ष बागेचं जसं स्ट्रक्चर असतं तसं स्ट्रक्चर आहे. वरती इतकं स्ट्रक्चर असल्यामुळे मग आपण इथे काय लागवड करायची याचा विचार केल्यामुळे आपल्याला जे समोर दिसलं पीक तर आपल्याला कारलेच आवडले. तर मग कारल्यांचं आपण इथं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तर मग साधारणतः टोमॅटोचे प्लॉट 20 दिवसांचा असताना आपण याच्यामध्ये बी आणलं आणि टोमॅटोची प्लॉटमध्ये कारल्याची लागवड केलेली. साधारणतः प्रत्येक 5 फुटावरती एक बांबू आहे, प्रत्येक बांबूजवळ आपण एक कारल्याची लागवड केलेली. तर कारल्याची लागवड करत असताना मित्रांनो, जे ड्रीप जिथं असेल ते ड्रीपच्या ड्रिपर जवळच आपण कारल्याचं बी आणून लागवड केली होती. रोप नाही भेटलं आपल्याला तर आपण बी आणलं. तर बी आणलं त्याची जी व्हरायटी ती रुशियन व्हरायटी, BSF कंपनीची जी रुशियन व्हरायटी ती तिला मार्केटमध्ये जास्त डिमांड असल्यामुळे आपण रिसर्च केल्यानंतर आपल्याला ती व्हरायटी दिसली, मग आपण तिचीच लागवड केली. मागच्या वर्षी आपण साधारणतः 4 वर्षापासून लागवड करत असतो आणि मागच्या वर्षी देखील आपण लागवड केलेली होती, तर चांगलं उत्पन्न झालेलं होतं. मागच्या वर्षी रेट टोमॅटोचे पण खूप चांगले होते आणि टोमॅटोचे चांगलेच उत्पन्न झालं, त्यासोबत कारल्याचं देखील आपल्याला चांगलं उत्पन्न झालं. तर 2 एकरमध्ये आपण कारल्याची लागवड केली होती, तर साधारणतः 2 ते 2.5 लाख रुपये आपल्याला उत्पन्न झालं होतं. त्यामध्ये आपण कारल्याला काही थोडा खर्च केला होता. जे टोमॅटोला आपण लिक्विड खतं सोडायचो तेच खतं जायचे, जे औषधं राहत होते तेच स्प्रे व्हायचा टोमॅटोच्या याच्यातच, कारल्यांना स्प्रे बसून जायचा, त्याच्यामुळे फारसा खर्च येत नव्हता. त्याच्यासाठी स्पेशल आपण काही ड्रेंचिंग 1-2 केलेली असेल, बाकी त्याच्यानंतर कधी स्पेशल खतं आणून सोडले किंवा औषधं आणून फवारले असं काही झालेलं नाही. तर जे टोमॅटोला खर्च राहायचा त्या खर्चामध्येच त्याचं उत्पन्न निघालेलं आहे आपल्याला.
साधारणतः 20 ते 20 एक 25 हजारापर्यंत आपल्याला खर्च झाला. तर आपण बघू शकतो इथे आपण 15 ते 20 दिवसांचा प्लॉट असताना टोमॅटोचा तेव्हा लागवड केली होती. ज्यावेळेस टोमॅटोची वाढ झाल्यामुळे थोडेसे वेल साय पडले होते, म्हणजे त्याची वाढ खुंटली स्लो होत होती, खुंटली नाही म्हणता येणार पण स्लो झालेली होती. आणि ज्यावेळेस हे वरती शेंडे येतील त्यावेळेस चांगली ग्रोथ धरतील. आता साधारणतः 55 ते 60 दिवसांचा टोमॅटोचा प्लॉट आहे. अजून 15 ते 20 दिवसांदरम्यान प्लॉट चालू होईल टोमॅटोचा आणि साधारणतः 110 ते 20 दिवसापर्यंत टोमॅटोचे संपूर्ण टोमॅटोचे तोडे होतील जवळपास. आणि 120 दिवसानंतर कारल्याचे पंजे पडतील. आपण इथे दोऱ्या वाढणार आहे आणि या दोऱ्यांवरती आपण इथं पूर्ण कारल्यांचा मंडप कव्हर करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे मित्रांनो. आपल्याला कारल्याचे खूप काय अपेक्षा नाही, पण एक आंतरपीक म्हणून आणि कमी खर्चामध्ये जास्त डबल उत्पन्न कसं घेता येईल आपण याचं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला जर तुमच्याकडे पण अशी काही असेल, बरेच शेतकरी सिंगल सरी देखील लागवड करत असतात. मग सिंगल सरीमध्ये आपण आपल्या टोमॅटोचा प्लॉट शेवटचे काही तोड्यांमध्ये असेल त्यावेळेस आपण लागवड जर केली तर आपल्या त्या या दोऱ्यांवरतीच कारले डेव्हलप होत असतं. त्यांना काही सेपरेट दोऱ्या वरायची गरज नसते, तर त्या त्या स्ट्रक्चरवरती कारल्याची डेव्हलपमेंट होऊ शकते. तर आमच्याकडे असे स्ट्रक्चर असल्यामुळे आम्ही वरतीच मंडप करत असतो आणि मग ट्रॅक्टरने पावडर मारत असतो. जेव्हा वरती डेव्हलप होत असते तेव्हाच औषधांची गरज पडते, तोपर्यंत काही गरज पडत नाही मित्रांनो. साधारणतः 2021 मध्ये आपल्याला थोडासा टोमॅटोचा कमी रेट भेटल्यामुळे खूप उत्पन्न कमी झाल्यामुळे मग विचार केला का आपण याच्यामध्येच काय आंतरपीक करू शकतो. तर त्यावेळेस आपण ही लागवड केल्यामुळे प्रति एकरामध्ये मला साधारणतः दीड एक लाख रुपये उत्पन्न झालं होतं आणि त्याच्यामध्ये आपला खर्च होता 20 एक 25 हजारापर्यंत. तर खूप काही खर्च नव्हता. आपण त्यावेळेस काही त्याला 1-2 ड्रेंचिंग केलं, त्यावेळेस झाड डेव्हलप झाल्यानंतर मग वरती मंडप कव्हर झाल्यानंतरच वरती स्प्रे मारले. तोपर्यंत तर टोमॅटोसाठी स्पेशल स्प्रे चालू होते आणि त्या स्प्रेवरतीच कारले डेव्हलप झाले. तर त्याच्यानंतर सलग 3-1 वर्षापासून आपण करतोय आणि खूप चांगले इन्कम मला कारल्यामधून पण मिळतो होतो आणि टोमॅटोमधून पण देखील मिळतोय. तर साधारण यावर्षी टोमॅटोचं भवितव्य शेतकऱ्यांना, बऱ्याच शेतकऱ्यांना खडतर जाणवतोय आणि अशामध्येच आपण कारल्याची लागवड केली. टोमॅटोचं जे काय उत्पन्न होईल ते आणि प्लस कारल्याचं असं त्यातून आपल्याला नफा झाला पाहिजे या दृष्टीनेच आपण नियोजन केलेलं आहे. तोट्यामध्ये आपली शेती गेली नाही पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला नफा चांगला राहील अशाच पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे मित्रांनो. माझं टार्गेट एकच राहतं मित्रांनो की मी जो काही टोमॅटोला खर्च करेल तो टोमॅटोचा खर्च हा कारल्याच्या उत्पन्नातून तो निघेल आणि तो कारल्याचा खर्च, कारल्याचा प्लस टोमॅटोचा खर्च निघून येईल आणि जे काही टोमॅटोचे पैसे उत्पन्न होतील तो एक आपला नफा म्हणून साईडला राहील. अशा पद्धतीने आपण नियोजन करत असतो मित्रांनो. तर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. जे सर्व शेतकरी आपण अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर आपली शेती तोट्यामध्ये नाही जाता नफ्यामध्ये राहील. आणि खूप शेतकरी एकाच पिकावरती अवलंबून राहिल्यामुळे आपली शेती फार तोट्यामध्ये चाललेली आहे मित्रांनो. आपण असं काही वेगळं नवीन प्रयोग करीत राहिले पाहिजे शेतीमध्ये. आपल्याला अनुभव येत चालता. काही वेळेस आपले निर्णय चुकीचे ठरू शकतात, पण काही वेळेस चांगले सक्सेस देखील होऊ शकतात. तर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.